Kolhapur लोकसभा निवडणुकीतील पराभवाची कारणं शोधून विधानसभा निवडणुकीत त्या त्रुटी दूर केल्या जातील. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकदिलानं काम केलंय. भविष्यातही महायुती एकसंघ राहील असा निर्वाळा खासदार dhananjay mahadik यांनी दिला. तर दुसरीकडं पक्षानं जर आदेश दिला तर कृष्णराज महाडिक आगामी विधानसभा लढवतील असंही ते म्हणाले. भाजप जिल्हा कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीसाठी अजून तीन ते चार महिन्यांचा कालावधी आहे, पण लोकसभा निवडणुकीत झालेल्या त्रुटी किंवा उणीवा सुधारून एकदिलानं विधानसभा निवडणुकीला सामोरं जाऊ असं खासदार महाडिक म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाला Kolhapur, सांगली जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे, त्यामुळे महामार्गाला स्थगिती मिळावी अशी आपली भूमिका असल्याचंही त्यांनी सांगितलं.
शक्तिपीठामुळं बऱ्याच गावांमध्ये जवळजवळ या Kolhapur जिल्ह्यामधल्या सहा तालुक्यांमधून हा शक्तिपीठाचा महामार्ग जातो आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या जमिनी या त्याच्यामध्ये अधिग्रहण केल्या जाणार आहेत असं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं ज्या लोकांच्या भावना असतील त्या डावलून आपण काम करावं या मताचा मी नाही आहे. आम्ही सर्वजण सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडं ऑलरेडी या गोष्टीची कल्पना दिलेली आहे की या मार्गाला स्थगिती मिळावी, ही भूमिका आमची सुद्धा असते.
कृष्णराज महाडिक हे मराठीतले सर्वात लोकप्रिय यूट्यूबर आहेत. त्यांची लोकप्रियता अफाट असून त्यांच्यात प्रचंड ऊर्जा आहे. त्यांच्या प्रेमाखातर कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी शुभेच्छा फलक लावले. पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक विधानसभा निवडणूक लढवतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
कृष्णराज महाडिक हे मराठीमधले एक सर्वात प्रसिद्ध यूट्यूबर महाराष्ट्रातले झालेले आहेत. मराठी भाषेमध्ये यूट्यूब व्हिडिओ बनवणारे. त्यांची लोकप्रियता अफाट आहे आणि त्यामुळं त्यांचा हा वाढदिवस काल आपण पाहिला असेल की हजारो लोक त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आठ दिवस आधीपासून सगळा सगळा कार्यक्रम सुरू होता. काल तो कार्यक्रम झालेला आहे. युवा आहे, ऊर्जा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक आले होते. काही ठिकाणी असे होर्डिंग लागले असतील तर काही त्यांच्या समर्थकांनी किंवा प्रेमापोटी असे काही होर्डिंग्स लागले असतील. पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील. वडील म्हणण्यापेक्षा मी भाजपचा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून मी त्याचा प्रचार करेन.
राष्ट्रवादीचे जयंत पाटील नेमकं काय म्हणाले याची माहिती नाही, मात्र ते भाजपमध्ये येत असतील तर त्यांचं स्वागत करू असंही खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.